कोल्हापूर जिल्ह्यातील दोन विधानसभा मतदारसंघ अत्यंत गुंतागुंतीचे म्हणून बघितले जातात. त्यापैकीच एक मतदारसंघ जो SC राखीव मतदारसंघ म्हणजे Hatkanangale. तर या Hatkanangale विधानसभा मतदारसंघामध्ये सध्याच्या घडीला काय राजकीय परिस्थिती आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Bhagvat Jumbad आणि आपण बघत आहात विधानसभा विशेष हा कार्यक्रम. मित्रांनो, Hatkanangale मतदारसंघाचं वैशिष्ट्य जर आपण बघायचं झालं तर हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. जयवंतराव आवळे यांनी तब्बल 5 टर्म या मतदारसंघाचं नेतृत्व केलं. जयवंतराव आवळे इथले ज्येष्ठ काँग्रेसचे नेते म्हणून ओळखले जातात. त्यांनी एक वेळेस लातूर ह्या मतदारसंघातून खासदारपद देखील भूषवलं आहे. त्याच्या घडीला जर आपण विचार करायला गेलं तर जयवंतराव आवळे यांचे चिरंजीव राजूबाबा आवळे Hatkanangale मतदारसंघाचे काँग्रेसचे विद्यमान आमदार आहेत. सध्याच्या घडीला महाविकास आघाडीमध्ये ही हातकणंगलेची जागा काँग्रेसला सुटण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. विद्यमान आमदार काँग्रेसचे असल्यामुळेच राजूबाबा आवळे हे महाविकास आघाडीचे तिथले उमेदवार असतील असं देखील शक्यता स्थानिक पत्रकार वर्तवतात. मित्रांनो, राजूबाबा आवळे यांनी 2009 साली पहिल्यांदा विधानसभेची निवडणूक लढवली आणि त्यांचा तेव्हा पराभव झाला होता. राजूबाबा आवळे यांनी मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी काम केल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. जनतेशी असणारा थेट कनेक्ट या जमेच्या बाजू राजूबाबा आवळे यांच्याबद्दल बोलले जातात. मित्रांनो, या मतदारसंघात महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे गटाने देखील आपला दावा सांगितला आहे. शिवसेनेने दोन वेळेस Hatkanangale मतदारसंघ 2009 आणि 2014 साली जिंकला, ते म्हणजे सुजित मिणचेकर. मिरज दंगलेचा प्रभाव पडला आणि सुजित मिणचेकर या ठिकाणून आमदार झाले असं बोललं जातं. तर ते सुजित मिणचेकर देखील Hatkanangale मतदारसंघामध्ये आत्ताच्या घडीला दावा ठोकून आहे. ते सध्याला विद्यमान गोकुळचे संचालक देखील आहेत. मित्रांनो, पण शिवसेनेला हा मतदारसंघ महाविकास आघाडीत सुटेल का नाही याबद्दल थोडी साशंकता दिसते. मतदारसंघाचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी नेहमी तिरंगी लढत झाली. तर 9चा विचार केला आपण तर तेव्हा देखील तिरंगी फाईट झाली, त्याचा फायदा मिणचेकरांना झाला. त्याचबरोबर 2014ला देखील तसंच झालं, तिरंगी फाईट झाली, त्याचा देखील मिणचेकरांना फायदा झाला आणि ते विजय झाले. 2019मध्ये जनसुराज्याचे अशोकराव माने यांनी जनसुराज्याकडनं निवडणूक लढवली आणि त्यांनी बऱ्यापैकी मतदान घेतल्यामुळं या ठिकाणी त्याचा फटका सुजित मिणचेकरांना बसला. म्हणजे सुजित मिणचेकरांच्या पराभवाचं मागचं कारण हे भाजप मानलं जातं. म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जी चर्चा असते की चंद्रकांत पाटलांमुळं शिवसेनेचे 5 आमदार पडले, त्यापैकी एक सुजित मिणचेकरांचं नाव देखील आपल्या डोळ्यासमोर येतं. मित्रांनो, त्याचबरोबर जर आपण महायुतीचा विचार केला तर आजच्या घडीला अशोकराव माने ज्यांनी जनसुराज्यकडनं 2019ची निवडणूक लढवली आणि बऱ्यापैकी आपला प्रभाव दाखवला, ते अशोकराव माने सध्याच्या घडीला जनसुराज्य किंवा भाजपकडनं या ठिकाणून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. गेल्या 5 वर्षामध्ये त्यांनी लोकांशी चांगल्या प्रकारे आपला संपर्क वाढवला आणि जनमानसात आपलं पाळंमुळं रोवली असं देखील ह्या मतदारसंघामध्ये चर्चा आहे. मित्रांनो, त्याचबरोबर शिवसेना शिंदे गटाने देखील या मतदारसंघामध्ये दावा केल्याचं आपल्याला दिसून येतं. शिवसेना शिंदे गटाकडनं अविनाश बनगे यांनी या मतदारसंघामध्ये आत्ताच्या घडीला आपला दावा त्यांनी या मतदारसंघामध्ये दाखवला आहे. मित्रांनो, ह्या मतदारसंघामध्ये हा SC राखीव मतदारसंघ जरी असला तरी बाहेरचं जे राजकारण आहे, बाहेर कोल्हापूर जिल्ह्यातील जे महत्त्वाचे नेते त्यांचा प्रभाव आपल्याला या ठिकाणी दिसतो. प्रकाश आवाडे त्यांचा जवाहर साखर कारखाना असेल, शिरोळचे आमदार राजेंद्र यड्रावकर त्यांचा शरद साखर कारखाना असेल किंवा विनय कोरे यांचा वारणा सहकारी साखर कारखाना असेल, या जाळ्यामुळे ह्या सहकार क्षेत्रात असणाऱ्या मंडळींचा प्रभाव देखील आपल्याला या मतदारसंघात पाहायला मिळतो. त्याचबरोबर महाडिक गट असेल किंवा बंटी पाटील गट असेल यांचा देखील प्रभाव या मतदारसंघात आहे. शेतकरी नेते राजू शेट्टी यांच्या संघटनेचा प्रभाव देखील आपल्याला या Hatkanangale मतदारसंघामध्ये पाहायला मिळतो. त्याचबरोबर हातकणंगलेचे जे आत्ताचे विद्यमान खासदार आहेत माने त्यांचा देखील बऱ्यापैकी प्रभाव ह्या मतदारसंघामध्ये आहे. म्हणजे SC राखीव मतदारसंघामध्ये ह्या बाहेरील मोठ्या नेत्यांचा प्रभाव, त्यामुळे इथली लढाई ही फार इंटरेस्टिंग होताना आपल्याला या घडीला दिसते. त्यामुळे राजूबाबा आवळे विरुद्ध होणारी अशोकराव माने ही लढाई किंवा जर ही लढाई तिरंगी चौरंगी झाली तर हातकणंगलेच्या लढाईत काय होईल, तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला जरूर कळवा आणि आमचे नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.